पेपर. अगं बाई, कचरा पडलाय वाटतं. अजून झा झाडू पण मारायचंय. अगं बाई, अजून पे पे पेपर आलेलाच नाहीये. अगं बाई, आला आला, इथंच आहे. बघूया जरा. हम्म, बातमी बाबा बातमी आल्या का नाही आजच्या. ठळक ठळक बातम्या बघूया. अगं बाई, अरे ती मयुरीचा फोटो आलाय वाटतं पेपर मध्ये. वहिनीला सांगायला पाहिजे. व वहिनी, अ व वहिनी, व वहिनी, वहिनी, ओ वहिनी, खूप आनंदाची बातमी आहे, लवकर या.
हो आले आत्याबाई.
काय बघा, खूप आनंदाची बातमी आहे.
काय काय
आपल्या मयुरी, आपली मयुरी आहे ना, या पेपर मध्ये आली आहे.
मी आपली मयुरी कलेक्टर बनली.
हो
किती आनंदाची बातमी आहे. तर काय करू, मला काय कळणच झालं. एवढी आनंदाची बातमी.
हो. अहो वहिनी, जरा बाहेर तर या, खूप आनंदाची बातमी आहे.
हो येते. माझं लेकरू ग लेकरू कलेक्टर झालं. आज माझं स्वप्न आता पूर्ण झालं. फोटो मध्ये आले.
मयुरी, माझी मयुरी. आत्याबाई, जरा काला मयुरी बद्दल वाचून दाखवा.
क- क- कलेक्टर झाली, न- निवड निवड झाली आहे.
ओ आत्याबाई, माझ्या पोरगीने नाव काढलं बघा. आत्याबाई, आजच वाटतं मयुरी येणार आहे. आपल्याला पटपट आवरायला पाहिजे वाटतं. स्वागतासाठी आपल्याला तयारी करावी हवी.
हो हो वहिनी, आपण पटपट आ- आ- आवरूया, रा- रांगोळी तेन काढूया, मस्तपैकी घर सजूया.
बाई, लोक तयारी केली पाहिजे, मयुरी लोक येईल.
व- व- वहिनी, मी आले आंघोळ करून.
मयुरीसाठी घोडा धोडाचं काहीतरी केलेलं पाहिजे.
म- म- मयुरी मयुरीची गाडी आली. वहिनी, ओ वहिनी, अहो म- म- व- व- वै- म- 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 मयुरीची गा- गाडी आली.
गाडी आल्यात. आता मी हे ठेवतेच लागलीस.
चला लवकर, नाहीतर उशीर होईल.
मयुरीला आता ओळखलं पाहिजे. अगं माझं बाळ आलं ग बाळ. ये मयुरी, मी तुला ओळखते. यशस्वी हो बाळा. मयूर बाळा, आत ये.
बस मयूर बाळा. बाई, तिला जरा गोड खायला घेऊन या.
एक दोन. हो हो हो, आणते मी वहिनी.
मयुरी बाळा, तुला प्रवासात त्रास तर नाही झाला ना? नाही आई, माझा प्रवास खूप छान झाला. मयू बाळा, तुला हे अनारस खूप आवडतात ना, तुझ्यासाठी हे खास केलं. अनारस खा, पण मला थोडसच द्या. खूप छान झालंय अनारस हे. आई, कोणीतरी आलंय बहुतेक.
कोण आहे का घरात?
हो, या या मंडळी. कसं काय येणं झालं मंडळी?
अहो, त्या दिवशी माझ्या मॉमनी तुमचा खूप अपमान केला ना, पण मला खूप अ, वाईट वाटलं. खरं तर ना त्या दिवशी आम्ही खूप विचार केला होता की तुमची मयुरीला म्हणजे मा- माझ्या भावाला ती मयुरी आहे ना, ती पसंत आहे तुमची. माझ्या भावाला ना तुमची मयुरी खूप पसंत आहे, यासाठी मी ना परत तुमच्याकडे मागणी घालायला आले.
तुमच्या आई साहेब कुठे आहे?
अहो, आमच्या मॉमच्या मागं ना खूप काम. अहो, मॉम आहे ना ती कामानिमित्त ना शिमलेला गेल्या.
हो का, बर बर. हो का मंडळी, माझं काय म्हणणं नाही, मुलीचं असेल तरी काय बोलतायत ते मला पाहावं लागेल. मयुरीचं लग्नाविषयी ते
तुझं काय मत आहे? तू लग्न करणार का माझ्या भावाशी?
माझं काय म्हणणं नाही आहे, तुमचं काय तोला मोलाची नाही आहे. मी तुला स्पष्ट सांगते, अशा घरात लग्न नाही करायचं. घरात मुलीचे रूप आणि उंची पाहतात, तिचे कर्तृत्व तर पाहत नाही. मुलीचं लहान वयात लग्न करू नका, तिला खूप शिकवा, तिच्या स्वतःच्या पायावर तिला उभं करा. शिकले तर प्रगती होते, म्हणून तिला खूप शिकवा. हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे gargee. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? मग लाईक शेअर सबस्क्राईब करतात ना? मग चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात आम्हाला कमेंटमध्ये सांगा.